जय जगदंब. सर्व भाविकांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण दुर्गा सप्तशती पाठापूर्वी पठन केल्या जाणाऱ्या तंत्रोक्त रात्री सुक्ताचं पठन या ठिकाणी करणार आहोत. त्यासोबतच त्याचा भावार्थ काय आहे किंवा या स्तोत्रामध्ये कुठली कुठली स्तुती जगदंबेची आलेली आहे ते आपण समजून घेणार आहोत. जय जगदंब. तर चला आपण चालू करूया तंत्रोक्त रात्री सुक्त. श्री दुर्गाय नमः. अथ तंत्रोक्त रात्री सुक्तम. जिची या विश्वावर सत्ता आहे, जी या जगाला धारण करते, याचे त्याचे पालन करते, संहारही घडवते आणि जी तेजाची स्वामी असलेल्या भगवान विष्णूची अतुलनीय शक्ती आहे, त्या भगवती निद्रादेवीची अर्थात रात्री देवीची ब्रह्मदेव स्तुती करू लागलेले आहेत. ब्रह्मदेव म्हणतात, हे देवी, तू स्वाहा आहेस, तू स्वधा आहेस, तू वषटकार आहेस, स्वर तुझे स्वरूप आहे, तू अमृतमयी आहेस, तू नित्य स्वरूप आहेस, तू अक्षर आहेस. ओम अक्षरात अम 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 या तिन्ही मंत्राच्या स्वरूपाने तू स्थिरावलेली आहेस. या प्रणव अक्षरामध्ये तीन मंत्राच्या व्यतिरिक्त तिचा विशेषतः उच्चार केला जात नाही. त्या गुप्त अर्धमात्रेचाही नित्यक्षः तू स्थिरावली आहेस. हे देवी, तू संध्या आहेस, तू सावित्री आहेस, तूच परम श्रेष्ठ अशी माता आहेस. तू हे देवी, तू या विश्वाला धारण करतेस, तू या जगाला उत्पन्न करतेस, तू या सदैव पालन करतेस, कल्पांती तूच यांचा संहारही करतेस. हे जगन्मय देवी, तू या जगाच्या उत्पत्तीसाठी तू सृष्टीरूपा आहेस, पालनकाली स्थितिरूपा आहेस, कल्पांत समय तू सरसही आहेस. हे देवी, तू महामाया, महाविद्या, महामेधा, महास्मृती, महामोही, महादेवी, महासुरी या रूपाने आहेस. हे देवी, तू सत्व रज तम या गुणांनी उत्पन्न करणारी अशी सर्वांची मूळ प्रकृती आहेस. तूच अत्यंत कठोर अशी कालरात्री, महारात्री आणि महोरात्री ही तूच आहेस. हे देवी, तू श्री आहेस म्हणजे साक्षात लक्ष्मी आहेस, तू ईश्वरी आहेस म्हणजे विश्वाची स्वामिनी आहेस, तू रीम आहेस, तू तूच बुद्ध लक्षणाची बुद्धी आहेस, तूच लज्जा आहेस, तू पुष्टी तुष्टी शांती क्षमा आणि शोषिकता तूच आहेस. हे देवी, तू खडंग, शूल, गदा, चक्र याचप्रमाणे शंख, चक्र, चाप, बाण, भुशुंडी, परीघ असे वेगवेगळे आयुध धारण करणारे असल्यामुळेच अत्यंत भीषण भयप्रद स्वरूपाचीही तूच आहेस. हे देवी, तू अत्यंत मोहक आहेस, तू सर्व मृदू वस्तूपेक्षाही मृदू आहेस, तू सर्वाधिक सुंदर आहेस, तू श्रेष्ठाची श्रेष्ठ सर्वश्रेष्ठ परमेश्वरी आहेस. हे अखिलात्मके, ज्या जगात सत्व आणि असत्य वस्तू आहेत त्या सर्वांची जी शक्ती आहे ती तूच आहेस, म्हणून तुझे स्तवन करणे मला अशक्य आहे.
हे जगदंबिके, हे देवी, तू ब्रह्म तू ब्रह्मरूपाने जगाची सृजन करती आहेस, तू विष्णू रूपाने जगाची पालन करती आहेस, तू शिवरूपाने जगाची संहार करतीही आहेस. महाविष्णू जिच्यामुळे योग निद्राधीन झाला त्या तुझे स्तवन करण्यास येथे मी कुठं समर्थ आहे? मी तर असमर्थ आहे जगदंबिके. हे देवी, ज्या अर्थी तू मला विष्णूला आणि महेशाला शरीर धारण करावयास भाग पाडतेस त्या तुझे स्तवन करण्यासाठी कोणामध्ये शक्ती असेल बरे? हे देवी, तू स्वतःचा उदार प्रभावाने प्रशंसित आहेस. तू आपल्या महासामर्थ्याने अजिंकाशा मधुकैटभ नामक दोन्ही असुरांना मोहित करणारी आणि जगाची स्वामी असलेल्या महाविष्णूला त्वरित जागृती आणून त्याला या दोन्ही महान असुरांचा वध करण्यासाठी प्रेरणा देणारी तूच आहेस. या प्रकारे तंत्रोक्त देवी सूक्त या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. आपण जगदंबेच्या चरणी अर्पण करून एक वेळेस प्राकृत रात्री सुक्ताचं पठण करूयात. रात्रे सुक्तम. ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे, श्रद्धा सप्रेम लावूनी महामायास्तवी अशे. ब्रह्म उवाच तू स्वाहा तू स्वधा देवी वषट्कार सुरात्मिका, शोधा तू अक्षरे नित्या त्रिधा मंत्रात्मिक स्थिता, बिंदुरूप अर्धमात्र अनुच्चार तुझे रूप, सावित्री संध्या देवी तू तु माता परमेश्वरी, धारण कर तू विश्वाचे उद्भव तूच सृष्टीचा, पालन करती सर्वांचे कल्पांती ग्रास ही जना, उद्भव काली तू माता पोषण जीवनामध्ये, संहारूप कल्पंती सृष्टीरूपी जगन्मये, महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोस्वरूपाये महादेवी महासुरे, प्रकृतु सर्वांचे गुणत्रय विभागनी, कालरात्री महारात्री महोरात्री तू दारुण, तू श्री तू ईश्वरी रीम तू तू बुद्धिबोध लक्षणा, लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू शुमा खडंगधारिणी, शूलिनी गदिनी घोरा शंखिनी चक्रिणी तथा चापशर देवी भूषुंडी परगायुधा, सौम्यं सौम्यं तराम माझी तू सौम्य अतिसुंदर, परापराहुनी थोर तू एक परमेश्वरे, सत्यात असत्यात जी शक्ती तीच शक्ती स्वरूपिणी, सर्व शक्ती स्तव वयाशी स्तोत्र होईल थोडके, सृष्टी पालन संवर्धा निद्राहीन तुझे गुणे, नसे सामर्थ स्तोत्राशी मत विष्णुशी मायतो, शंकर प्रळयादीच तूच आधार त्या शिवा, सर्वाधारे तुझे स्तोत्र नसून योग्य जे आम्ही, तुझे यश थोर देवी सर्वता हे प्रशंसते, करावे मोहित यासे दुर्ड मधुकैटभा, जगदीश्वर विष्णू श्री जागृत देवी सत्वर, उपतो विद् विष्णू श्री मारा दैत्य दोन हे. रात्री सुक्तम श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु तस्तज्जगदंबार्पणमस्तु. श्री रेणुका माता की जय, श्री महालक्ष्मी माता की जय, श्री तुळजाभवानी माता की जय, श्री सप्तशृंगी माता की जय. जय जगदंब.